पण इतली चौदा वर्षांनी नंतर जाऊन सुद्धा गोयकारांनी बरी मजल मारल्या हच्याबद्दल आमका सगळ्यांना अभिमान असू जाय देश स्वतंत्र करून किंवा गोय मुक्त करपाक शेकडो लोक त्यांचे बलिदान झाला आणि तातुसून त्या अपार सून आमका मिळाले स्वातंत्र्य किंवा गोव्यात मिळाली मुक्ती ही खूप मोठी असा आमच्या सगळ्यांचे जीवन मान बदलणारी आता तुम्ही सगळ्यांनी त्याचं बऱ्यापैकी उपयोग करतात हेही दिसतं म्हणजे आमचे विद्यार्थी म्हणून हा पळत तालुका स्थानि असत किंवा प्रदेश स्तराचेर असत ज्या ज्या वेळार खंयच्याय स्पर्धेत भाग घेतात वेळार एक जबरदस्त उत्साह हो दितात मागीर ती क्वीज कॉम्पिटिशन आसूं किंवा संस्कृत श्लोक पाठांतर आसूं कथाकथन आसूं किवा राष्ट्रीय एकात्मता गीत स्पर्धा आसूं विद्यार्थी म्हणून आम्ही काम बरे करतात पुढे तुमच्याकडे आदर्श नागरिक म्हणून घडचे हेवू असा पण विद्यार्थी दशेत अनेक विद्यार्थी आपल्या आरोग्याची काळजी घेणार सकाळचा नाश्तो घेऊन येणार जर स्वातंत्र्य दिना दिसा आम्ही अथक प्रयत्न केले आमचे स्वातंत्र्य सैनिकाचे जर यादव करतात स्वातंत्र्य मिळोवती जेणे कष्ट घेतले आणि तिथूनसून आज आम्ही उत्कृष्ट आयुष्य उपभोगतां सांभाळपा खातिरू आमका बरे आरोग्य जाय आणि म्हणून सकाळचो बरो नाश्तो घेऊ व्यायाम करणे आवश्यक असा खूपच किरकोळ जर आमचे आरोग्य रावात। पंधरा उबे रावल्यार घोळ येतात घोळ येणारे काही विद्यार्थी दिसतात ही गा